शाहुवाडी तालुक्यातील ससेगाव इथल्या हनुमान तरुण मंडळानं गणेशोत्सवानिमित्त बैलजोडी आणि रेडाजोडी चिखलगुठ्ठा शर्यतीचं आयोजन केलं होतं. या शर्यतीमध्ये कासार्डे गावच्या विनायक जंगम यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांकासह दहा हजार रुपयांचं बक्षीस पटकावलं. तीस बैल आणि रेडाजोडी मालकांनी स्पर्धेत सहभाग घेऊन स्पर्धेची रंगत वाढवली. शाहुवाडी तालुक्यातील ससेगाव इथं चिखलगुठ्ठा शर्यतीचं उद्घाटन पुण्याच्या हिंद केसरी बैलजोडीच्या मालक अंकिता निंबाळकर यांच्या हस्ते झालं. वारुळच्या युवराज काटकर यांच्या बैलजोडीनं दुसरा क्रमांक मिळवत सात हजार रुपये आणि ढाल पटकावली. तिसरा क्रमांक विठ्ठल घुरके यांच्या बैलजोडीला मिळाला. त्यांना पाच हजार रुपये आणि ढाल देण्यात आली. आरुळचे पांडुरंग पाटील यांच्या बैलजोडीनं चौथा क्रमांक मिळवला. ओकोलीचे गणपती यादव यांच्या रेडा जोडीनं चिखलगुठ्ठा शर्यतीत प्रथम क्रमांक पटकावला. आरुळच्या धोंडीबा पाटील यांच्या रेडा जोडीनं दुसरा तर आंबर्डेकर यांच्या रेडा जोडीनं तिसरा क्रमांक मिळवला. शिराळेपैकी कळकेवाडीच्या गंगाराम खोंदल यांची रेडा जोडी चौथ्या क्रमांकावर आली. विजेत्यांना ढाल आणि रोख रक्कम देण्यात आली. संदीप पारळे, जालिंदर पारळे यांनी पंच म्हणून काम पाहिलं. शर्यत यशस्वी करण्यासाठी स्पर्धा कमिटी अध्यक्ष आबासाहेब पाटील, माजी सरपंच संजय पारळे, विलास पारळे, श्रीहरी पारळे, सुनील पारळे, मारुती पाटील, आनंदा पारळे, सुनील पारळे यांनी सहकार्य केलं.